मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा Competitive Exams Hubच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपल्यासमोर महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योती अभियान, जिल्हा अभियान व्यवस्थापक कक्ष लातूर, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा कार्यालय, जिल्हा परिषद लातूर यांची एक जाहिरात आहे आणि ही जाहिरात आपल्यासमोर मी आता घेऊन आलेलो आहे. बरेचसे पदं या जाहिरातीमध्ये भरती केल्या जाणार आहेत, भरती होणार आहेत. तर त्या संपूर्ण पदाचा तपशील या आणि इतर बाबीबद्दल आपण आता इथे सविस्तर बघूया. मित्रांनो, 6 जून 2018ची ही जाहिरात आहे आणि Online पद्धतीने अर्ज करण्याची तारीख ही 6 जून 2018 ते 21 जून 2018पर्यंत आहे. आपल्याला अर्ज कशाप्रकारे भरायचा आहे याची संपूर्ण माहिती आता आपल्याला मी देणार आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योती अभियान जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष लातूरमार्फत इंटेन्सिव्ह जिल्हा स्वयंसहायता समूहाची स्थापना, सक्षमीकरण, बळकटीकरण, संगोपन, क्षमता बांधणी यासारखी कामे करण्यासाठी कंत्राटी पद्धतीने 11 महिन्याच्या कालावधीकरता जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष आणि तालुका अभियान व्यवस्थापन कक्षातील प्रभाग समन्वयक आणि सहाय्यक कर्मचाऱ्याची रिक्त पदे ही भरण्याकरता अर्ज हे मागविले गेलेले आहेत. त्याचा कालावधी हा 6/6/2018 ते 21/6/2018पर्यंत आहे. तर संपूर्ण भरतीचं वेळापत्रक आपल्यासमोर आहे. अर्ज सादर करण्याची तारीख 6/6/18 ते 21/6/18. सर्व पद लेखी परीक्षेसाठी अंतिम पात्र उमेदवाराची यादी प्रसिद्ध करणे 22/6/18. सर्व पदासाठी लेखी परीक्षेचे प्रवेशपत्र 27 जून 2018. सर्व पदासाठी लेखी परीक्षेचा दिनांक 1/7/2018. तर सर्व पदासाठी लेखी परीक्षेचा निकाल जाहीर करणे 2/7/2018. तर सर्व पदासाठी लेखी परीक्षा उत्तीर्ण उमेदवाराची यादी जाहीर करणे 3/7/18. प्रभाग समन्वयक पदासाठी लेखी परीक्षा उत्तीर्ण उमेदवाराच्या कागदपत्राची छाननी 9/7/18 ते 11/7/18 या कालावधीत केली जाणार आहे. तर इतर सहाय्यक पदासाठी लेखी परीक्षा ती उत्तीर्ण जे होणारे उमेदवार आहेत त्यांच्या कागदपत्राची छाननी ही 12/7/18 ते 13/7/18 या कालावधीमध्ये केली जाणार आहे. तर मौखिक परीक्षेचे आयोजन फक्त प्रभाग समन्वयक या पदासाठी आहे. 16/7/18 ते 18/7/18 या कालावधीमध्ये होणार आहे. सर्व पदाची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्ध ही 19/7/2018 रोजी केली जाणार आहे. तर नियुक्तीसाठी समुपदेशन हे 24/7/18 ते 25/7/18 या कालावधीमध्ये केलं जाणार आहे. तर आता आपण पदं बघूया. उपलब्ध पदसंख्या आहे प्रभाग समन्वयक 55 जागा आहेत. लेखापालच्या एक जागा आहे, प्रशासन सहाय्यकची एक जागा आहे, प्रशासन आणि लेखा सहाय्यक 10 जागा आहेत, डाटा एंट्री ऑपरेटरच्या 11 आणि शिपायाच्या 11 अशा एकूण 89 जागेसाठी ही भरती केली जाणार आहे. तर प्रभाग समन्वयकाचं आरक्षण आपण बघूया. अजाच्या 8, अ च 4, वि ज 2, भ ज ब 1, भजक 2, भजड 1, विमा प्र 1, इमा व 10, खुल्यासाठी 26 असे 55 जागा आहेत. तर बाकीच्या पदासाठी आपण आरक्षण बघू शकता. लेखापाल हे खुल्यासाठी आहे, प्रशासन सहाय्यक हे खुल्यासाठी आहे, प्रशासन आणि लेखा सहाय्यक अजाची 1, अ ज 1, विजा अ 1 आणि इमावच्या 2 आणि खुल्याच्या 5 अशा 10 जागा आहेत. तर डाटा एंट्री ऑपरेटरच्या आपण जागा बघू शकता. शिपायाच्या 11 जागा आहेत, त्याचंसुद्धा आरक्षण आपल्यासमोर आहे. अशा प्रकारच्या सर्व जागा ह्या भरल्या जाणार आहे. समांतर आरक्षणाचा तपशीलसुद्धा इथे दिलेला आहे. महिलासाठी किती, अपंगासाठी किती, कोणत्या प्रवर्गाच्या आहेत यासाठी सुद्धा इथे तपशीलवार माहिती ही दिलेली आहे. तर वरील पदाचा अर्ज करण्यासाठी मागासवर्गीय प्रवर्गासाठी 274 रुपये तर खुल्या प्रवर्गासाठी 374 रुपये एवढं परीक्षा शुल्क हे Online पद्धतीने आपल्याला भरायचं आहे. आणि उपरोक्त 1 ते 6मध्ये दर्शवलेली पदसंख्येमध्ये वाढ किंवा घट होण्याची शक्यता असून सर्व अधिकार हे निवड समितीने राखून ठेवलेले आहेत. तर उमेद MSRLM अंतर्गत जिल्हा आणि तालुकास्तरीय पदासाठी शैक्षणिक पात्रता आपण बघूया. प्रभाग समन्वयक क्लस्टर कोऑर्डिनेटर याचं मानधन आहे 20,500 रुपये प्रति महिना. त्यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे. पदवी परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर BSW किंवा BSc agriculture किंवा MSW किंवा MBA किंवा PG in rural development किंवा PG in rural management यापैकी शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारास येथे प्राधान्य दिलं जाणार आहे. संगणक आणि लॅपटॉप हाताळणीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. अनुभव पदवी परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर जोखीम प्रवण गट म्हणजे महिला, अपंग, SC ST सह सामाजिक प्रवर्ग प्रवर्तन व संस्थीय बांधणी विषयक कामाचा कमीत कमी 3 वर्षाचा अनुभव हा असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ग्रामीण विकास, सामाजिक परिवर्तन, गरिबी निर्मूलन, उपजीविका विकास कार्यक्रमाचा अनुभवसुद्धा असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर आता दुसरं पद आपण बघूया, प्रशासन सहाय्यक. याचं मानधन आहे 15,000. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी, इंग्रजी टंकलेखन वेग 40 प्रति मिनिट शब्द, मराठी टंकलेखन 30 प्रति मिनिट शब्द, MSc IT आणि 3 वर्ष प्रशासकीय कामाचा अनुभव या पदासाठी लागणार आहे. लेखापाल यासाठी 15,000 रुपये मानधन आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर पदवी, MSc IT आणि टॅली हे आवश्यक आहे आणि 3 वर्षाचा अनुभव आपल्याला लेखाविषयक कामाचा असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 4 नंबरचं पद आहे डाटा एंट्री ऑपरेटर. माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, इंग्रजीचा वेग 40 आणि मराठीचा वेग 30 असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर MSc IT सुद्धा आवश्यक आहे. माध्यमिक शाळा परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर किमान 3 वर्ष डाटा ऑपरेटर संगणक परिचालन कामाचा अनुभव गरजेचा आहे. शिपाई पिऊनसाठी 8,000 रुपये मानधन आहे. 10वीची परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 3 वर्ष शासकीय कार्यालय, संस्था, कंपनी यामधील कामाचा अनुभव गरजेचा आहे. तालुका अभियान कक्षामध्ये पदं आहेत. प्रशासन किंवा लेखा सहाय्यक याची शैक्षणिक पात्रता ही आपल्यासमोर आहे. वाणिज्य शाखेतील पदवी, इंग्रजी 30, इंग्रजी 40 आणि मराठी 30, त्याचबरोबर MSc IT आणि टॅली हे लागणार आहे. 15,000 रुपये मानधन आहे. 3 वर्षाचा अनुभव हा लागणार आहे. डाटा एंट्री ऑपरेटरसाठी 10,000 रुपये मानधन आहे.
माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. इंग्रजी 40 आणि मराठी टंकलेखन 30 आणि MSCIT प्रमाणपत्र आपल्याकडे असणं गरजेचं आहे. कोर्स आपण केलेला असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 3 वर्ष आपल्याला डाटा एंट्री ऑपरेटर, संगणक परिचालन कामाचा अनुभवसुद्धा गरजेचा आहे. शिपाईसाठी 8,000 रुपये मानधन आहे. 10वी परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि 3 वर्षाचा त्यांनासुद्धा अनुभव हा लागणार आहे. वयोमर्यादा ज्या काही शासकीय नियमाप्रमाणे असतात त्या सर्व अटी आणि शर्ती इथे लागू आहेत. प्रवेशपत्र जाहिरातील नमूद परीक्षा प्रवेशपत्र हे zplatur.government.in या संकेतस्थळावर आपल्याला उपलब्ध होणार आहेत. आणि परीक्षेचे स्वरूप आणि निवड पद्धती आपण बघूया. प्रभाग समन्वयक 80 लेखी आणि 20 गुण हे मुलाखतीसाठी राहणार आहेत. एकूण 100 गुणाची परीक्षा ही होणार आहे. तर बाकीचे जे पदं आहेत, लेखापाल, प्रशासन सहाय्यक, प्रशासक लेखा सहाय्यक, डाटा एंट्री ऑपरेटर, शिपाई याच्यासाठी 100 गुणाची लेखी परीक्षाही होणार आहे. वरील लेखी परीक्षा ही वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असेल आणि निगेटिव्ह मार्किंग पद्धत या परीक्षेला असणार नाही. तर अशा प्रकारची ही परीक्षा होणार आहे. वरीलपैकी प्रभाग समन्वयक या पदाकरता 15 मार्च 2018च्या पत्रान्वये लेखी परीक्षेमध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, सामाजिक शास्त्रे आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योती अभियान या घटकावर विषयावर आधारित 80 गुणाची लेखी परीक्षा आणि 20 गुणाची मुलाखत घेऊन गुणवत्तेवर आधारित निवड केल्या जाणार आहे. त्याचबरोबर प्रशासन आणि लेखा सहाय्यक, प्रशासन सहाय्यक, डाटा एंट्री ऑपरेटर, शिपाई या पदाकरता 15/3/2018च्या पत्रान्वये लेखी परीक्षेमध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, सामाजिक शास्त्रे आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योती अभियान या घटकावर विषयावर आधारित प्रमाणे 100 गुणाची लेखी परीक्षा ही घेतली जाणार आहे आणि यामध्ये जे गुण मेरिट या गुणाप्रमाणे मेरिट लिस्ट ही लागणार आहे. सर्वसाधारण अटी, नियम, शर्ती इथे दिलेले आहेत. वेगवेगळे शासनाचे परिपत्रक पत्रक इथे दिलेले आहेत, त्याचे संदर्भसुद्धा आपल्याला दिलेले आहेत. वेगवेगळ्या आरक्षणाचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला शासकीय नियमाप्रमाणे नियमाच्या अधीन राहून आपल्याला संपूर्ण प्रमाणपत्र हे इथे द्यायचे आहेत. सर्व पदाकरता सर्वसाधारण अटी इथे दिलेल्या आहेत. आपल्याला जातीचा आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल, महिला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल किंवा अपंग, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त या सर्व गोष्टीचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले नियम, परिपत्रक याच्या अधीन राहून आपल्याला संबंधित डॉक्युमेंट हे या डॉक्युमेंटची पूर्तता आपल्याला करायची आहे. मित्रांनो, 6 जून 2018ची ही जाहिरात आहे. अत्यंत भरपूर पदं या जाहिरातीमध्ये दिलेले आहेत. जे मित्र इच्छुक आहेत, पात्र आहेत, ज्यांना या पदावर काम करायची इच्छा आहे त्यांनी अवश्य फॉर्म भरायचा आणि या पदासाठी अप्लाय करायचा.